आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे आरोपी विष्णू चाटेची कोठडी आज संपतीये. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी विष्णू चाटेला पुन्हा कोर्टासमोर हजर करावं लागणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आणि खंडणीमध्ये सुद्धा आरोपी असलेला विष्णू चाटे याची पोलीस कोठडी आज संपतीये. त्यामध्ये विष्णू चाटेला पुन्हा कोर्टासमोर हजर करावं लागणार आहे. त्यामुळे आता विष्णू चाटेला कोठडी की जामीन मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय आणि याच हत्या प्रकरणात विष्णू चाटेला अटक करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, आरोपी विष्णू चाटेची कोठडी आज संपतेय, कोर्टात त्याला हजर करावं लागणार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, हा जो आरोपी आहे हा दोन गुन्ह्यामध्ये आरोपी आहे. पहिला गुन्हा संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये हा जो आहे तो मूळ सूत्रधार असं याचं वर्णन करण्यात आलेले. याला नंतर आरोपी या सगळ्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये केलं होतं आणि त्याचबरोबर या सगळ्या संदर्भामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता की ज्यामध्ये वाल्मिक कराड आणि इतर सुदर्शन घुले आणि हा विष्णू चाटे आरोपी आहे. अशा दोन गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि याची जी पोलीस कोठडी आहे ती आज संपत्ती आहे.
जी
कोर्टासमोर याला पुन्हा आज हजर करावं लागणार आहे SIT ला आणि त्यानंतर आता कोर्टाकडे याची पोलीस कोठडी मागतात का याला न्यायालयीन कोठडीसाठी कोर्ट सांगते हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण की अत्यंत गंभीर अशा प्रकरणामध्ये हा आरोपी आहे आणि आता कोर्टासमोर या विष्णू चाटेला हजर केल्यावर नेमकं कोर्ट काय निर्णय या सगळ्या संदर्भामध्ये देते त्याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.